आज सकल धनगर समाज पंढरपूर शहर व तालुका यांच्या वतीने आम्ही पंढरपूर तहसीलदार यांच्यामार्फत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्याकडं निवेदन पाठवलेलं आहे. या निवेदनामध्ये आमची प्रमुख मागणी आहे, अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या धर्तीवरती धनगर समाज व NT प्रवर्गातील सर्व जमातीला ज्या पद्धतीनं मराठा तरुणांना बिनव्याजी कर्ज दिलं जातं व फाईल दिल्यानंतर ते तात्काळ मंजूर केलं जातं, त्याच पद्धतीनं आमच्या तरुणांनाही कर्ज द्यावं. अहिल्यादेवी शेळी आर्थिक विकास महामंडळाच्या मार्फत धनगर समाजातील युवकांना फक्त शेळी आणि मेंढी घेण्यासाठीच कर्ज दिलं जातं आहे, परंतु इतर समाज बांधवांना कुठलेही उद्योगधंदा करण्यासाठी कर्ज दिलं जातं आहे. मग आमच्या पोरांनी आता शेळ्या आणि मेंढ्याच राखायच्या आहेत का? आमच्याही पोरांना वाटतं आहे आता पोकलँड घ्यावं, टिपर घ्यावा, काहीतरी उद्योग करावा. म्हणजे धनगर सरकारची भूमिका अशी आहे का की धनगर समाजाच्या पोरांनी आता शेळ्या आणि मेंढ्याच राखाव्या? म्हणून शासनानं तातडीनं ही योजना मंजूर करावी. अहिल्यादेवी होळकर घरकुल योजनेमध्ये भूमिहीन ही अट्ट टाकलेली आहे, ती अट्ट तात्काळ रद्द करावी व कारण आमच्या समाज बांधवाकडं अर्धा एकर एकर जमीन आहे आणि ती उतारा असल्यामुळं त्या योजनेमध्ये आमचा लाभार्थी बसत नाही, त्याकरता ही योजना ही अट रद्द करावी. तरच मुख्यमंत्र्यांनी विठ्ठलाची पूजा करावी, अन्यथा या महाराष्ट्रात आषाढी एकादशीला महाराष्ट्रभर उग्र स्वरूपाचं आंदोलन होईल आणि याची सर्वस्वी जबाबदारी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री असतील. महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनाही माझं आव्हान आहे, तुम्ही महाराष्ट्राचे पालक आहात, सर्व जाती धर्मात तुम्ही छत्रपतींना मानता. छत्रपती हे सर्व जाती धर्माला सोबत घेऊन जाणारे राजे होते, त्याच पद्धतीनं तुम्ही राज्य करा. तुम्ही एका जातीचे नाहीत मुख्यमंत्री महोदय, तुम्ही सर्व जनतेचे असलं पाहिजे.
आमदार गोपीचंद पडळकर हे यामध्ये लक्ष घालणार आहेत.
महाराष्ट्रातील आमचे सर्व नेते या प्रकरणामध्ये लक्ष घालणार आहेत, ते आमच्या पाठीशी राहणार आहेत.
आजी माजी आमदार पंढरपूर शहरातील त्याकडे तुम्ही काही मागणी केली आहे, कानावर घातलंय?
नाही, आम्ही लोकप्रतिनिधीकडे कुणाकडेही मागणी केली नाही, आमची मागणी हे सरकारकडे आहे.